धकाधकीच्या जीवनात ताण कमी ठेवण्यासाठी मनोरंजन हे कायमच एक उत्तम माध्यम ठरलंय. त्यात विनोदी रियालिटी शोचा मोठा वाटा आहे आणि याच विनोदी शैलीमुळे अनेक विनोदवीर नावारूपाला आलेत. कॉमेडी हा विषय निघतो तेव्हा सगळ्यांचा लाडका दादूस म्हणजेच अभिनेता अरुण कदम यांचं नाव आल्याशिवाय राहत नाही. त्यांचा तो आगरी कोळी लहेजा कायमच प्रेक्षकांना भावतो. सध्या महाराष्ट्राची हास्य जत्रा या शो मधून अरुण कदम त्यांच्या विनोदाच्या युनिक स्टाईलनं प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करतायत. अरुण कदम त्यांच्या कामामुळे जितके लोकप्रिय आहेत तितकेच ते त्यांच्या वैयक्तिक आयुष्यामुळेही चर्चेत असतात. त्यांची पत्नी वैशाली कदम आणि मुलगी sukanya या दोघीही प्रेक्षकांना तितक्याच आपल्याशा वाटतात. अरुण कदम यांच्या पत्नीच्या सौंदर्याचं विशेष कौतुक होताना पाहायला मिळतं. एकमेकांच्या कठीण काळात साथ देतो तो जोडीदार असतो असं म्हणतात आणि म्हणूनच प्रत्येक कार्यक्रमात अरुण त्यांच्या पत्नीचं कौतुक करताना पाहायला मिळतात. लग्न संसार म्हटलं की जसं कौतुक आलं तसंच जोडीदाराच्या तक्रारीही येतात. असंच इट्स मज्जाला दिलेल्या एका एक्सक्लुझिव्ह मुलाखतीत अरुण कदम यांच्या पत्नीला विचारण्यात आलं होतं की तुम्हाला अरुण कदम यांची कोणती गोष्ट आवडत नाही. चला तर बघूया अरुण कदम यांच्या पत्नीनं काय तक्रार केली आहे.
त्याची न आवडणारी गोष्ट म्हणजे वेळेवर न येणं. म्हणजे आता तो मला सांगेल, की बाबा मी तुला 1 वाजता भेटतो, तर मी 4चा टाईम पकडते.
इतका लेट?
हां. आणि कधी-कधी तर तो विसरून पण जातो.
हां, बऱ्याचदा बऱ्याचदा.
<laughs> तो सेटवर अगदी वेळेवर जाईल.
हो, हो.
पण मला आता सांगितलं, की मी तुला इथे भेटतो, दादरला भेटतो, आपल्याला 1 वाजता जायचंय. अरुण 1 वाजता निघतो ना, मग कुठे बाहेर असेल तर हां, निघूया ना, जाऊया ना, थांब ना, जाऊया. मग त्याचे 4 वाजेपर्यंत तो पोहोचणार, पण पोहोचणार. <chuckles>
मग असं चित्रपटाला किंवा फिल्मला जाताना कधी लेट झालाय का?
नाही, लेट नाही फार होत. प्रयत्न तसा करतो आपण. फक्त ह्या ट्रॅफिकच्या माध्यमातूनच होतो.
पण तो ॲक्टर्स म्हणून तो वेळेवर जाणार.
हो, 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 हो.
अगदी वेळेवर. म्हणजे 5ला उठून ते तयारी करणं, ते वेळेवर जाणं. फक्त माझ्यासाठी असेल, की ते एक म्हणजे ते आता मला ते 27 वर्ष आमच्या लग्नाला झालेत.
हं.
पण 27 वर्षात ते मला आता ते यूज्ड टू झाले. आता हा म्हणाला नाही, एक तर मी समजते 3-4ला जायचं आहे, ठीक आहे, आरामात चाललंय माझं. आणि मग जेव्हा तो म्हणतो ना, हां मी निघालो किंवा मी अर्ध्या रस्त्यात पोचलो, तेव्हा मी साडी किंवा तयारी करते,
हो, हो.
वाह!
म्हणजे आता निघायचं आहे. म्हणजे ती चिडचिड होत नाही तोपर्यंत मी माझी सगळी कामं करून घेते. म्हणजे आता ह्याने 1ला सांगितलं तर मी 1 वाजता तरी तयार होऊन मग ते आता हा आला का नाही, मग आता मी ह्याची बरोबरच करेन, मी टाचणारच, ते असतं ना बायकांचा थोडासा तो रागीट स्वभाव, तो तसा मला काही येत नाही.
हो, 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 हो. पण ते आता सवय झाली,
सवय. हां.
हां, हां, जगा आणि जगू द्या यातली मी आहे.
आता माहिती आहे आपल्याला.
<laughs>
अरुण कदम यांचं त्यांच्या मुलीसोबतचं बॉन्डिंगही फार छान आहे. ही बापलेकीची जोडी ही सोशल मीडियावर चांगलीच चर्चेत असते. नुकताच अरुण कदम यांच्या मुलीचं डोहाळ जेवण पार पडलं. त्याचसोबत आजोबा अरुण कदम यांनी नातवंडांच्या स्वागताची तयारी देखील सुरू केली आहे. तर तुम्हाला अरुण कदम आणि त्यांच्या पत्नीचा हा किस्सा कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.